शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यासाठी चांदवडला प्रहार संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष ganesh nimbalkar यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन सुरू आहे. या शेतकऱ्यांनी मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरलाय आणि मुंबई आग्रा महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा सुद्धा लागलेल्या आहेत.
आम्हाला विधानसभेमध्ये हे सरकारी कार्यालय
आज ज्याच्याकडे आज टोमॅटो कोणाचा चालू नाही तर आज टोमॅटो समजा उंच भावा निघतो आणि शेतकऱ्याचा टोमॅटो जेव्हा मार्केटला जातो तेव्हा ह्याच एनएच हायवेवर तो ओतलेला दिसतो. योग्य भाव हमीभाव देण्याचे बोलले होते तुम्ही, नाफेड सारख्या यंत्रणा आणून त्याचे तिथेही त्याचं तुम्ही नुकसान केलं. महाराज, आज ज्याच्याकडे आज टोमॅटो कोणाचा चालू नाही तर आज टोमॅटो समजा उंच भावा निघतो आणि शेतकऱ्याचा टोमॅटो जेव्हा मार्केटला जातो तेव्हा ह्याच एनएच हायवेवर तो ओतलेला दिसतो. योग्य भाव हमीभाव देण्याचे बोलले होते तुम्ही, नाफेड सारख्या यंत्रणा आणून त्याचे तिथेही त्याचं तुम्ही नुकसान केलं.
समजून घेतलं पाहिजे.
महाराज, आज ज्याच्याकडे आज टोमॅटो.
काय मागणी आहे बच्चू कडूंची? आम्हाला विधानसभेमध्ये हे सरकारी कार्यालय बंद केले पाहिजे. या ठिकाणी आपण आव्हान समजून घेतलं पाहिजे. काय मागणी आहे बच्चू कडूंची? आम्हाला विधानसभेमध्ये.